नमस्कार मित्रांनो, मी सी ए अर्पिता कुलकर्णी. गेली पंधराहून अधिक वर्ष मी बिझनेस फायनान्स आणि फायनान्शियल लिटरसी या विषयात काम करते आहे. व्यवसाय वाढवायचा म्हटला किंवा चालवायचा म्हटला तर कधी कधी कर्ज घ्यावं लागतं. नवीन दुकान, मशीन किंवा माल खरेदी करता कर्ज घ्यावं लागतं. त्या कर्जातून वेगवेगळ्या ऑर्डर्स पूर्ण करतात. आज आपण कर्ज या विषयाला धरून गव्हर्नमेंटची कोणती स्कीम आपण आपल्यासाठी उपयोगी पडू शकेल का याबद्दल माहिती घेणार आहोत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही योजना भारतातील कौशल्यावर काम करणाऱ्या म्हणजे पारंपरिक व्यवसायांना बळकटी देण्यासाठी राबवली जाते. योजना ही कुशल कारागिरांसाठी आहे आणि लघु उद्योगांना मोठी संधी देत आहे. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यावसायिकांना आर्थिक मदत, त्यांच्या कौशल्य विकासाच्या संधी आणि मार्केटिंगच्या अवेलेबल अपॉर्च्युनिटीज याबद्दल मदत मिळते. ही योजना नेमकी कोणासाठी आहे? ही योजना पारंपरिक कारागीर म्हणजे कार्पेंटर, होडी तयार करणारे, शस्त्र बनवणारे, लोहार, हत्यारं तयार करणारे, किल्ली बनवणारे, सोनार, कुंभार, शिल्पकार, चांभार, मिस्त्री, खेळणी तयार करणारे, न्हावी, फुलांच्या माळा तयार करणारे किंवा धोबी किंवा शिंपी किंवा मासेमारीसाठी जाळे विणणारे किंवा बांबू आणि नारळाच्या वस्तू बनवणाऱ्या लोकांसाठी ही योजना तयार केली गेली. या योजनेअंतर्गत तीन पद्धतीच्या सपोर्ट्स गव्हर्नमेंटकडनं दिले जातात. पहिलं म्हणजे आर्थिक मदत, म्हणजे कर्ज स्वरूपात किंवा अनुदान स्वरूपात गव्हर्नमेंट याच्यामध्ये सपोर्ट करते. दुसरं कौशल्य प्रशिक्षण, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान, वेगवेगळ्या कार्यशाळा यांचा उपयोग कसा तुमच्या व्यवसाय वाढीसाठी करता येईल याचा पूर्ण अभ्यास केला जातो आणि प्रशिक्षण दिलं जातं. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे मार्केटिंग. नेमकं कस्टमरपर्यंत कसं पोहोचायचं, ऑनलाईन प्लॅटफॉर्म काय असतात, प्रदर्शनं, इव्हेंट्स या सगळ्याचा काय नेमका आवाका आहे, या सगळ्याच्या गोष्टी या संदर्भातलं ट्रेनिंग या योजनेअंतर्गत दिलं जातं. ही योजना का बरं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचे जे फायदे आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे I D card मिळतं. जे कुशल कारागीर आहेत त्यांना एक प्रमाणपत्र मिळतं. याच्यामध्ये कौशल्य तुमचं किती विकसित आहे आणि अजून प्रशिक्षण देऊन त्याच्यामध्ये कसा हातभार लावता येईल याबद्दलचं प्रशिक्षण दिलं जातं. याला पंधरा हजार रुपये अनुदान सुद्धा उपलब्ध आहे. कर्ज ज्याच्यामध्ये तुम्हाला कोलॅटरल द्यावं लागणार नाही किंवा तुम्हाला आणखीन कोणत्या पद्धतीने मदत करता येईल हे सुद्धा पीएम विश्वकर्मा योजनेत समज समजतं. डिजिटली तुम्ही कसं अपग्रेड होऊ शकता याचा सुद्धा सपोर्ट मिळतो. आणि तुम्ही तुमचं विपणन म्हणजे तुम्ही तुमचं जे तयार केलेले प्रोडक्ट्स आहेत ते कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही लागणार आहे त्या सगळ्याचा सुद्धा सपोर्ट या योजनेतनं मिळतो. ही योजना घेण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कागदपत्र आपल्याकडे तयार पाहिजे. ती कोणती असायला पाहिजे तर आधार कार्ड, बँकेचे डिटेल्स, तुमच्या व्यवसायाची पूर्ण माहिती इन्क्लुडिंग बिझनेस प्लॅन, म्हणजे त्याच्यातले येणारा तुमचा सेल, तुम्हाला येणारे खर्च, ह्या सगळ्याची माहिती, तुम्हाला जर काही प्रशिक्षण प्रमाणपत्राची आवश्यकता असेल तर ते प्रमाणपत्र आणि गरज असल्यास उत्पन्नाचा सुद्धा दाखला तयार ठेवा. आता नेमकं अप्लाय कसं करायचं, तर P M Vishwakarma dot G O V dot in या पोर्टलवर जायचं किंवा तुमच्या गावात किंवा शहरात सी एस सी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर असतात, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. मी आता सांगितल्याप्रमाणे वेगवेगळी कागदपत्र तुम्हाला आधीच तयार ठेवावी लागतात. हे सगळं झाल्यानंतर कौशल्य प्रशिक्षण पूर्ण करावं लागतं, म्हणजे पाच ते सात दिवसांचं बेसिक ट्रेनिंग किंवा पंधरा दिवसांचं ऍडव्हान्स ट्रेनिंग घ्यावं लागतं. हा टप्पा मात्र प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कंपल्सरी आहे. हे सगळं झाल्यानंतर कर्जासाठी अर्ज करायचा. प्रमाणपत्र मिळवल्यानंतर तारणमुक्त कर्ज हवं असल्यास त्याचा अर्ज करायचा आणि सगळी कागदपत्र सुद्धा सबमिट. कर्ज मंजूर होण्यासाठी बँक किंवा जी काही संस्था आहे ती त्या अर्जाची तपासणी करते. तपासणी झाल्यानंतर पात्र असाल तर एक लाखाचा पहिला हप्ता म्हणजे फर्स्ट फेज मध्ये दिला जातो. एक लाखाच्या फर्स्ट फेज नंतर जर पुन्हा तुम्हाला हवं असेल तर सेकंड फेज साठी दोन लाख अशी लिमिट आहे. आणि हे सगळं करत असताना तुमचा व्यवसाय कसा चाललाय, तुम्ही पूर्वीची जी काही लोन असेल, कर्ज असेल त्याची परतफेड कशी केली आहे, हे सगळं बघितलं जातं. मंजूर झाल्यानंतर म्हणजे कर्ज एकदा मंजूर झालं की बँक तुम्हाला पैसे डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये जमा करते. जे काही तुम्हाला सवलत दिली आहे व्याजदरात ती सुद्धा त्याच्यातच इन्क्लुडेड असते आणि इतर सवलतींचा सुद्धा लाभ घेता येतो. जसं मी म्हटलं होतं की marketing, digital marketing, U P I काय असतं, तुम्ही तुमच्या बिझनेसचा जो काही तयार झालेला माल आहे किंवा जे काही तयार झालेल्या गोष्टी आहेत ते कस्टमरपर्यंत कशा पोहोचायच्या पोहोचवायच्या किंवा प्रदर्शनांमध्ये कसा भाग घ्यायचा, ह्या सगळ्याचा सुद्धा उपयोग करून घ्या. P M Vishwakarma dot G O V dot in he site अशी दिसते. या साईटवर गेल्यावर इथे लॉग इन जे आहे तिथे क्लिक करायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा C S C log in म्हणजे इथे ई शार्प डेटा इथे क्लिक करायचं आणि रजिस्टर करून घ्या. तुम्हाला जर काही मदत लागली तर हा टोल फ्री नंबर आहे, ते तुम्हाला मदत करतील. एकदा तुम्ही रजिस्टर झाला की तुम्ही C S C register artisan होता आणि त्याच्या थ्रू तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. हे आधार व्हेरिफिकेशन केलं की तुम्ही रजिस्टर. या योजनेच्या माध्यमातून हजारो लघु उद्योजकांना मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत आतापर्यंत प्रवेश मिळाला आहे. त्यामुळे पारंपरिक व्यावसायिक, कारागीर यांना तंत्रज्ञानाची आणि आर्थिक जोड आणि मदत सगळंच या योजनेतनं मिळेल आणि त्यामुळे त्यांच्या व्यवसायाला एक प्रकारची गती. जर तुम्हाला असं वाटत असेल की या माहितीचा कोणी लाभार्थी तुमच्या माहितीत आहे तर त्यांच्यापर्यंत या पॉडकास्टची लिंक नक्की पोहोचवा.
ही योजना कुशल कारागिरांना आणि छोट्या व्यावसायिकांना बळकट करण्यासाठीची उत्तम संधी आहे. तुम्हाला जर आणखीन कुठल्या योजनेची माहिती हवी असेल किंवा तुम्हाला जर एखाद्या विषयावर आणि माहिती हवी असेल तर नक्की तुमचे तुमचे जे काही रिक्वायरमेंट आहे ती आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात. तोपर्यंत धन्यवाद.